देवळा येथे ऑपरेशन सिंदूरच्या यशाचे स्वागत म्हणून तिरंगा यात्रा. देवळा प्रतिनिधी. देवळा तालुका येथे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ऑपरेशन सिंदूरच्या यशानिमित्त भारतीय सैन्याच्या स्मरणार्थ तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. या यात्रेसाठी माजी सैनिकांचे मोलाचे योगदान दिसून आले. त्याच पद्धतीने देवळा परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, सैन्य भरतीसाठी असलेले प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने भारतीय तिरंगा ध्वज हातात घेऊन उपस्थित होते. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष किशोर आहेर व इतर कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आला. यात्रेचे स्वरूप छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून बस स्टँड, पोलीस स्टेशन, पेठ गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व पाचकंदील येथे तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. या यात्रेसाठी तालुक्यातील सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, निवासी संपादकसह अमोल आहेर, देवळा.